नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, Risingstar parbhaniच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की उन्हाची तीव्रता आता मोठ्या प्रमाणात वाढायला लागली. उन्हाची तीव्रता जशी जशी वाढायला सुरुवात होते तसा तसा आपल्या गावरान कोंबडीवरती या उन्हाच्या तीव्रतेचा मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. कारण आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरामध्ये घाम बाहेर टाकणाऱ्या ग्रंथी उपलब्ध नसतात, म्हणून बाहेरच्या वातावरणामध्ये जर खूप मोठ्या प्रमाणात उन्हाची तीव्रता वाढायला लागली तर आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरावरती याचा प्रतिकूल परिणाम होतो. जर उष्णता एका मर्यादेपेक्षा जास्त झाली तर आपल्या गावरान कोंबडीचा जीव सुद्धा जाऊ शकतो. कारण गावरान कोंबडीला असहनीय असणारी ही उष्णता हृदयविकाराच्या झटक्याचं एक महत्त्वाचं कारण बनवू शकते. म्हणून अशा परिस्थितीमध्ये जर उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबडीच्या शरीरातील उष्णतेला आपण कमी करण्यात अयशस्वी ठरलो तर आपल्या गावरान कोंबडीचा जीव आपल्या डोळ्यादेखत जाऊ शकतो. पण घाबरून जाऊ नका. जर उन्हाळ्यामध्ये आपल्या गावरान कोंबडीचं उष्णतेपासून जर आपल्याला 100% करायचं असेल संरक्षण तर उन्हाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनात आपल्याला ताकाचा वापर करावा लागेल. हो मित्रांनो, ताकाचा वापर जर आपण उन्हाळ्यात योग्य पद्धतीनं केला तर उन्हाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनात जो उष्णतेचा दाह आपल्या गावरान कोंबडीला होऊ शकतो, या उष्णतेच्या दाहापासून आपल्या गावरान कोंबडीचं 100% संरक्षण होऊ शकतंय आणि जो हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता आहे ती शक्यता जवळपास 90 ते 95% संपून जाते. मग अशा परिस्थितीमध्ये गावरान कुक्कुटपालनात उन्हाळ्यात ताकाचा वापर हा कधी करावा, किती करावा, कसा करावा, का करावा, ताकाचा वापर केल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होऊ शकतात व ताकाचा वापर करण्याचे काही दुष्परिणाम देखील आहेत का, याच्याबद्दल जर अधिक व अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण सर्वांनी आता कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ जर मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक एकदा शेअर करा.
जर राहिलं असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि एक सांगतो, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना काय तर मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला घ्या एकदा सबस्क्राईब करून. चॅनलला सबस्क्राईब करून घेण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये उन्हाळ्यात जर आपण ताकाचा वापर केला तर या उष्णतेपासून आपल्या गावरान कोंबड्याचं आपण 100% संरक्षण करू शकतो. पण कसं, हेच आजच्या व्हिडिओमध्ये समजून आणि जाणून घ्यायचे. मित्रांनो, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मी आता व्हिडिओ सुरू करून तुम्हाला ही पूर्ण माहिती देऊन सुद्धा टाकील. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलोय की गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायात आजवर सांगणारं कोणी नव्हतं, समजावणारं कोणी नव्हतं, शिकवणारं कोणी नव्हतं. पण कोणी नव्हतं म्हणून आपण असायला नको ही शक्यता मी त्या ठिकाणी संपवली आणि Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन आलो मित्रांनो एक आधुनिक संकल्पना जिचं नाव आहे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. याच्यामध्ये आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करतो आणि त्यामुळे आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा देखील कमावत आहे. आम्ही दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता ऑनलाईन ट्रेनिंग घेतो, जी स्वतः मी घेतो. ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये एक लेक्चर असते, मग पुढच्या आठवड्यात वातावरण कसं राहणार व त्याचा कोंबड्यांवरती परिणाम काय होणार व अशा परिस्थितीत कोणती काळजी घ्यायची याच्यासाठी वेदर बुलेटिन, आणि त्याचबरोबर मित्रांनो तुमच्या मनात जी काही प्रश्न आठवड्याभरात उत्पन्न झाले त्यांची उत्तरं मी स्वतः देत असतो. आता सरता राहिला प्रश्न या ठिकाणी असा की बाबा तुम्ही आठवड्याच्या शेवटी उत्तरं देता, आठवड्याभरात झालेल्या प्रश्नांचं काय? तर याचं सोल्युशन लखन सर तुम्हाला दुपारी 3 ते 8च्या दरम्यान करताना दिसतील. आमचा मुख्य उद्देश काय असतो की एकही प्रश्न शिल्लक राहू नये, प्रत्येक प्रश्नाचं उत्तररूपी सोल्युशन आपणास मिळावं. तर मित्रांनो याच्यामध्ये आम्ही आणखीन महत्त्वाचे 5 मुख्य उद्दिष्ट ठेवून काम करतो. पहिलं की गावरान कोंबडीचं व पिल्लांचा खाद्य खर्च हा सर्वात जास्त असतो आणि याच्यामुळं गावरान कुक्कुटपालन अडचणीत येऊ शकते. तर गावरान कोंबड्यांचा आणि पिल्लांचा खाद्य खर्च 80% कमी कसा करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन आम्ही करतो.
नंबर 2, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसे तयार करायचे आणि तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन केलं जाते. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा टॉपिक की आपल्या गावरान कोंबडीवर आणि पिल्लांवरती कसल्याही प्रकारचा आजार यायलाच नको म्हणून गावरान कोंबडीचं व पिल्लांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन हे आम्ही करतो. त्याचबरोबर लसीकरण करून सुद्धा आपली गावरान कोंबडी आणि पिल्लं आजारी पडत असतील तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ कोणता उपाय व इलाज करायचा याबद्दल माहिती की ज्यामुळे मृत्यूदर होईल कमी. चौथा टॉपिक, आपली गावरान कोंबडी, आपले गावरान पिल्ले यांचं उन्हापासून, थंडीपासून, वाऱ्यापासून, अवकाळी पावसापासून, पावसापासून व गारपिटीपासून संरक्षण व्हावं, त्याचबरोबर जंगली पशु पक्षी प्राण्यांपासून संरक्षण व्हावं याच्यासाठी आदर्श व मजबूत शेड कसा बनवायचा, हा शेड बनवत असताना कमीत कमी जागा व कमीत कमी खर्च कसा येईल याबद्दल सखोल मार्गदर्शन केले जाते, ज्यामुळे तुमचा सुरुवातीला 50 ते 60% खर्च हा वाचतो. सरते शेवटी आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन केले जाते. याचा अर्थ उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल जे मार्गदर्शन केले जाते त्यामुळे तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा 100% कमावू शकता. मग अचूक मार्गदर्शन घ्यायचं असेल तर रजिस्ट्रेशन कुठं करायचं याच्यासाठी संपर्क साधा लखन सरांना. नंबर आहे 8421826262. जसा लखन सरांना आपण कॉल केला, लखन सर फोन उचलतील. त्यानंतर लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. एवढं केल्याने अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन आपणास मिळते त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग होतो आपला खुला. जर खरंच करायचं असेल गावरान कुक्कुटपालन आणि कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. त्यासाठी एकदा कॉल करा 8421826262वर लखन सरांना बोलून करून घ्या रजिस्ट्रेशन. आता एक महत्त्वाची गोष्ट काय की बाबा उन्हाची दाहकता वाढायली, उष्णता वाढायली. आपण तर म्हणू शकत नाहीत या सूर्यनारायण देवतेला की बाबा तुम्ही आता येऊच नका, नाही ते तर होणार. उन्हाळ्यात ऊन पडणार, उष्णता वाढणार, याचा कोंबडीवरती प्रतिकूल परिणाम होणार, कोंबडीच्या शरीरातून घाम बाहेर निघणार नाही. ह्या गोष्टी 100% अटळ आहेत. अटळ एकच गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल की उष्णता तर 100% वाढायली, यात काही दुमत नाही, पण जर ही उष्णता मोठ्या प्रमाणात वाढत गेली तर आपल्या गावरान कोंबडीच्या व पिल्लाच्या शरीरामधील पाण्याचं प्रमाण पहिले कमी होते. त्याच्यानंतर ही उष्णता जर मोठ्या प्रमाणात कोंबडीच्या व पिल्लांच्या शरीराच्या आतमध्ये गेली तर अशा परिस्थितीमध्ये पहिल्यांदा त्यांची भूक मंदावते, त्यांची टॉयलेट पातळ व्हायला लागते आणि अखेरच्या परिस्थितीमध्ये आपल्याला तंदुरुस्त दिसणारी कोंबडी व पिल्लूसुद्धा एक्सपायर होते, कारण त्यांना हृदयविकाराचा तीव्र धक्का बसतो. म्हणजे जो हार्ट अटॅक म्हणतो किंवा हार्ट स्ट्रोक म्हणतो तो सर्वात जास्त उन्हाळ्यात येत असतो. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे उष्णता. मग अशा परिस्थितीत बाहेरच्या वातावरणात वाढलेली उष्णता ही कोंबडीच्या शरीरामध्ये कमी करण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल, कारण कोंबडी माणसासारखी नाही. माणसाचं कसं असते की उष्णता वाढली की शरीराच्या आतमधून काय होते, घाम हा बाहेर पडायला सुरू होतो आणि घामामुळं काय होत असते तर त्या ठिकाणी जे तापमान असते शरीराचं ते नियंत्रणात राहते. पण असं कोंबडीत होऊ शकत नाही, कारण कोंबडीमध्ये त्या ठिकाणी घाम बाहेर टाकणारी ग्रंथीच उपलब्ध नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जे काही करायचे ते आपल्याला स्वतःला करावं लागणार आहे. मग अशा पद्धतीच्या घटकांचा आपल्याला वापर करावा लागेल की जे कोंबडीच्या शरीरामध्ये गेल्यानंतर कोंबडीच्या शरीराचं तापमान कमी होईल. असे घटक कोणते बरं, तर याच्यामध्ये विविध घटक आहेत, पण त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे ताक. होय मित्रांनो, ताक हा शब्द ऐकला तर त्याचा शीतलपणा लक्षात येतो, ताक हा शब्द ऐकला तर थंडपणा लक्षात येतो, ताक हा शब्द ऐकला तर आपल्या पोटात अचानक थंडपणा आला आहे असं जाणवतंय. एवढं महात्म्य आहे या ताकाचा. ताकाला अमृत असं सुद्धा संबोधले गेले. मग या ताकाचा वापर फक्त आणि फक्त उन्हाळ्यात करायचा असतो, कारण याच्यामध्ये थंडावा असतो आणि अपोजिट फीड मेथड अनुसार जेव्हा उष्णता मोठ्या प्रमाणात असते तेव्हा थंड पदार्थ कोंबडीच्या शरीरात गेल्याने उष्णतेचा दाह कमी होत असतो. त्यामुळे विविध प्रकारचे आजार जे कोंबड्यांना संभवत असतात त्या सर्व आजारांपासून आपल्या कोंबड्यांचं 100% त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो निराकरण होऊन जाते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ताकाचा वापर कशा पद्धतीने करायचा हे समजावून सांगतो. ताकाचा वापर करत असताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की ताक हे सरासरी खूप सकाळी आणि खूप संध्याकाळी द्यायचं नाही. ताक देण्याचा योग्य वेळ 10 ते 12च्या दरम्यान. तर 10 ते 12च्या दरम्यान आपण व्यवस्थितपणा आंबटपणा चेक करून जर ताकाचा वापर केला तर याच्या माध्यमातून आपण आपल्या गावरान कोंबडीचा जीव या उन्हाळ्यात वाचवल्याशिवाय राहणार नाही. ताकाचं प्रमाण किती घ्यावं हा जो मुद्दा असतो ना, काहीही अडचण नाही. ताकाचं प्रमाण कितीही जास्त उन्हाळ्यात होऊ द्या, याचा काहीही दुष्परिणाम होणार नाही. एवढंच होईल की ताक पिल्यानंतर जर याचं प्रमाण जास्त झालं तर आपल्या गावरान कोंबड्या थोड्या सुस्तावल्यासारख्या वाटतील. हे एक नॉर्मल थिंग्स आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची चिंता बाळगायची आवश्यकता अजिबात नाही.
मग गावरान कुक्कुटपालनामध्ये आपणही उन्हाळ्यात या असणाऱ्या महत्त्वाच्या ताकाचा वापर करून, या अमृततुल्य असणाऱ्या गोष्टीचा वापर करून गावरान कोंबडीच्या व पिल्लांच्या शरीरातील असणारी उष्णता कमी करू शकतो. आणि गावरान कोंबडीच्या शरीरातील व पिल्लांच्या शरीरातील उष्णता एकदा कमी करण्यात आपण यशस्वी झालात तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की उन्हाळ्यात गावरान कोंबडीवर आणि पिल्लांवर येणारे आजार आपण 100% रोखू शकतो. आणि हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने किंवा हार्ट स्ट्रोकने जी कोंबडी एक्सपायर होते त्याच्यापासून सुद्धा होणार 100% संरक्षण. जर या उन्हाळ्यात हार्ट अटॅकमुळे अथवा हार्ट स्ट्रोकमुळे किंवा विविध आजारामुळे आपल्या गावरान कोंबड्यांना एक्सपायर होऊ द्यायचं नसेल तर आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की यंदाच्या वर्षी या उन्हाळ्यात कडक उन्हापासून गावरान कोंबडीचं संरक्षण व्हावं म्हणून 100% आपण करावा ताकाचा वापर. काही जण विचारतात की ताक कोणतं चालेल, गाईचं म्हशीचं, नो प्रॉब्लेम, जे तुमच्याकडे उपलब्ध होते ते कोणतंही ताक इथं तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो, हीच बारीक सारीक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. ही माहिती घेऊन माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे, कारण त्याला योग्य वेळी अचूक मार्गदर्शन मिळत आहे. काय आपल्याला सुद्धा योग्य वेळी अचूक मार्गदर्शन हवंय? तर मित्रांनो, आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश घ्या. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी कॉल करा लखन सरांना. नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केलं की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्याने अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपणास उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन मिळेल, यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा कुणीही रोखू शकणार नाही. जर खऱ्या अर्थानं करायचे गावरान कुक्कुटपालन, कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. संपर्क साधा याच्यासाठी लखन सरांशी. नंबर आहे 8421826262. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर जरूर व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी एकदा व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.